nanded जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील कोळी येथील संजय काळे या व्यक्तीला शेतीच्या वादातून बहीण, मेहुणा व भावकीच्या नातेवाईकांनी विषारी औषध पाजून मारण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी त्यांनी हदगाव पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही. त्यामुळे त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दिली होती, परंतु अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पारुबाई संजय काळे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. आरोपींना तत्काळ अटक करावी अशी त्यांची मागणी आहे.
रा राहणार कोळ्या. मग हे शेतीसाठी माझ्या पतीला औषध त्यानं पाजलं. नंदोया, नंदन आणि अशीच भावकीतले माणसं सात आठ माणसं आहेत आणि एक नंदयाचा भाऊ आहे. ते मी मग औषध पाजवल्याच्या नंतर मग दवाखान्यात आणलं विष्णुपुरीमध्ये आणि इकडं भरती करून दिल्याच्या नंतर मग.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.